मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे बुधनूरमध्ये. तुम्हाला माहीतच आहे बुधनूरमध्ये दुर्गाप्पा मामा होते. दुर्गाप्पा मामाने मामांची भरपूर सेवा केली आणि दुर्गाप्पा मामांचे चिरंजीव सिद्धप्पा मामांची सुद्धा आपण मुलाखत घेतलेली आहे आणि बिराप्पा मामा सुराणावर यांची सुद्धा मुलाखत घेतली आहे. तर त्यानिमित्तानं गुरुपाद मामासुद्धा आपल्यावर आहेत, गुरुपाद सुराणावर ते सुद्धा आहेत, त्यांची आपण मुलाखत घेऊया आणि त्यांना मामांच्या विषयीचे अनुभव विचारूया. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बोला, वडिलांनी सेवा कशी केली मामांची?
ನೀನು ಮಾತು.
तुम्ही बोला की.
मी बोलू?
हो.
हां,
हां. मामा यादवाडला बकरी गेलते. आमचा वडिलाचं डोकरं चक्रम झालं, सगळं कापडं सगळं काढून टाकून फिरत होता तो. आणि कोळणार नेलापा म्हणून होता का नाही, अरे तिथं बकऱ्या देवरीची आहे, तिथं जाऊन येऊ चल रे म्हणून यादवाडला घेऊन गेला आमचा वडिलाला. मामाचा कन्या सांबार खाल्ल्याबरोबर तीन दिवसात त्याचं डोकसं बरोबर झालं, डोकसं बरोबर झालं. आमचा वडील काय म्हटला, मामा तू तीन लोकाचा परमेश्वर आहे, माझं डोकं बरोबर झालं. अरे बकरी राखायला पाहिजे की रे म्हटला. बकरी राखायला पाहिजे म्हटल्यावर इथं बुधनूरला बकरी घेऊन आला त्याने. बुधनूरला बकरी घेऊन तिथं नेलापाच्या शेतात बकरी बसवलं.
त्याच्या आधी एकदा पण बकरी यायला नव्हती बुधनूरला,
नाही नाही ना मामा असताना ते एवढं चालते.
तेवढ्या आलं.
हां, इथं येऊन इथं दडीचा जागा धरून इथं तीन महिना बकरी बसवला. बकरी बसवल्यावर जाताना वन्नूरला चाललं होता. दुर्ग्या हे गाव बिन बघता चाललं होतं रे, तुझ्यासाठी हे गाव बघितलं म्हटला. <laughs> वन्नूर असलं गेला का नाही मामा संकट, तिकडेच गेला तो. आम्ही पाच जण भाऊ भाऊ, तोरला भाऊ एकटा मामा संकटच गेलता, चौघ जण इथं बक घरात होता आम्ही. आणि पोटाला अन्न नाही दाणी नाही, घरात एक चिमटाभर धुंजळं नव्हतं हो. आई आमचा वडिलाला बी शिवी देणार, मामाला बी शिवी देणार. हां शिवी देणार. मामाला शिवी दिल्याला समजत होतं तिथं, आमचा वडिलाला समजत नव्हतं, त्याला समजत नव्हतं. हे दुर्ग्या आज बकऱ्याकडे जाऊ नको रे म्हटलं. का मामा? तुझा बायकोचा शिवा खाऊन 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 पोट फुगलं रे माझं म्हटलं. तुला शिवी दिलंय म्हटलं तर त्याला तोडूनच टाकतो म्हणून कुऱ्हाड घेऊन पळालं, पळतो गावाकडे यायला आला होता. मोरं सोडून आणि हाक मारून बोलवलं त्याला. हाक मारून बोलवलं, हे दुर्ग्या कुठं जातोस रे म्हटलं. त्याला तोडूनच टाकतो मग.
बायकोला
हां बायकोला तुला मला पाहिजे तेवढं शिवा देऊन दे, कारण तुला शिवा दिलंय म्हटलं तर त्याला तोडूनच टाकतो म्हणा लागले.
म्हटल्यावर जा मग म्हटला. आणि असं मोरं सोडून आणि ए दुर्ग्या ये इकडे म्हणून बलीला पाच पोरांचे सगळं लग्न होस तर ते मरत नाही रे, त्याला कुऱ्हाड बी लागत नाही, काय करायचं आता म्हटलं. क- शेवटच्या पोराचे लग्न करून वर्षाचा आत त्याचं मरण आहे म्हटलं. ह्या माझ्या दोघांचे लग्न करून आमच्या आई वारले सहा पाच महिन्यानं. हम्म वारल्यावर इथं काय म्हटलं तर ते आमच्या आई काय कशा पाहिजे शिवा देत होती. घरात एक चिमटाभर झुंजळं बी नव्हतं आणि बैल एक मेलं आणि हाय ते एक एवढं बारीक घर होतं, घर बी पडलं. दुसऱ्यांच्या घरला गेलं तर आम्हाला मारायला पळत होते त्याने. काय करायचं, देव कुठं आहेस म्हणणार. म्हटल्यावर मामा इकडं दोनशे रुपये देऊन गावाकडं लावून दिला.
हां.
आणि हां दुर्गा मामा त्याला बैल आणून जा रे, बैल एक मारले आणि पोरासने कापडं नाही, खायला अन्न नाही, एक पोतभर झुंजळं आणून ठेवायचं, पोरासने सगळं कापड आणून ठेवायचं, ते पडल्याला घर बांधायचं, बैल आणायचं.
दुर्गाप्पा मामाला. हां.
दोनशे रुपये दिलं. आणि कोणता बाजारला जातोस रे म्हटलं. बैलंगला जातो मामा. बैलंगला जातोस, वाटावर बैल मिळतंय, ती बैलच घेऊन ऐंशी रुपये ऐंशी पाच रुपये सांगतात, पाच रुपये सोडा आणि ऐंशी रुपये देऊन तीच बैल घेऊन ये. मोरं आलं तर मारतंय, मागं आलं तर लात मारतंय, तसला बैल आहे ते त्यालाच घेऊन यायचं म्हटलं. तेव्हा बैल काय आणून बांधला का नाही, घर असं सारखं दू दूध उतल्या होता लागलं बघ.
होय.
होय, तेव्हापासून काय कमी पडलं नाही.
तर अजूनही काय कमी नाही.
हां अजून बी काय कमी नाही, मामानं रगड दिला आहे.
हां.
दिले.
रगडतं अजूनही म्हणजे मी आता बघतोय ते बैल आणून बांधल्यापासून परिस्थिती सुधारल्या, त्यावेळेपासून काय कमी नाही.
हां कमी नाही, कमी नाही, कमी नाही हो, कमी नाही. हम्म ती म्हातारं झालं तर मी दुसऱ्याने बैल ऐकला नाही, शेताचा माती दिला त्यासने.
तुम्ही बघितलं सर?
कोण बैल बघितलं मा
तुम्ही बैल बघितला सगळा?
हा बघितलं, हे हे चारत होता ते
होय.
शेतातलं माती गाठलं, आता विकले नाहीत, आता
काय नाही सर.
शेताचाच माती दिला.
विकायला नाही.
हां हां
हम्म
दोन बैल माती गाठलं.
हां हां हां.
हम्म.
आणि मामा सांगत मात्र सगळं कापड फाटलं तर बी घाट मारून कापड घालणार.
गाठ मारून.
हा घाट मारायचं, इथं तुटलं का नाही असं घाट मारायचं, अंगरेक तुटलं का नाही इथं घाट मारायचं आणि काटं टोचायचं, असं करणार ते.
हां हां.
आणि त्याचं संगट बकऱ्याकडे गेल्याला पोरगं काय म्हटलं, अरे सारखं जाऊन मामापाशी बसतोच, कपडा आणून दे म्हणा की त्यासनी म्हटलं. अरे तिने लोक सगळं माझ्या डोळ्यात आहे म्हणतोय आणि चतीसकोट देव सगळं माझं बोटाबुडी आहे म्हणतोय आणि माझं कापडं तुटल्या <laughs> पाटल्याला त्याला दिसत नाही, त्याला कशाला सांगायचं मी म्हटलं. मामा कापशेच्या रानात बसून ऐकून घेतलं होतं. ऐकून घेतलं आणि संध्याकाळी येतोळा बकरी घेऊन आले, पिल्ली पाजवलं, चहा पिलं, बसले. ए कुणाचं काय काय म्हटलास रे राणाच्या म्हटला. ए मामा मग मग कुणाचं काय आम्ही वर्दळ आणलं नाही, बकरी कुणाचं लोकांचे शेत बी चारलं नाही म्हणलं. ए चारलं नस रे, पैसा रगड आहे दांड देवा, ते काय नाही आणि काय बोलायचं सांगा.
म्हटल्यावर ते सगळं ब ए दुर्ग्या तो काय म्हटला रे, आमचा वडील असा हातच धरून बोलताना तेवढाच बोलाय हो, मामा सगळं बोलायला त्याला त्यालाच येईना झालाय <laughs> असा डोकसा धरून बसला. बसून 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 मागणं काय म्हटलं, मामा ह्यो कापडा आणून दे म्हणायला लागला होता. तिने लोक सगळं त्याच्या डोळ्यात आहे, सतीश कोट देव सगळं त्याचा बोटाबुडी आहे म्हणतोय. माझं कापडं तुटल्याला त्याला दिसत नाही काय, मी काही सांगत नाही, मी तसंच पुरतं करत त्याला सांगत नाही म्हटलं होतं. असं सांग म्हटलं मामा म्हटलं तो कवा आणून दे म्हणतोस तवाच आणा म्हणून मी माझं म्हणत होतं. रांडाच्या तू तसंच फिरायला गड झालाच कर, आता जाऊन कापडं आणतो म्हणून कापशीला जाऊन कापडं आणून पाडव्या दिवशी आंघोळीला लावून दिला नदीला, आंघोळ करून येऊन पिल्ल्यासनी ला काढला. हम्म
तुम्ही सांगा की हे तुम्हाला काय आणि अनुभव आहे बोला.
काय
आणि काय अनुभव सांगा की.
आणि काय अनुभव
काय मग आईनं सेवा कशी केली सांगा.
आईला
आईनं आईनं मामांची सेवा केली का नाही?
हे केली की हो
हां ते
केली केली
केली.
सांगा की तुम्ही सांगा.
केली केली.
आई कशी केली सांगा
ಅಪ್ಪ
मामावर लई भक्ती होती हो आईचे.
आईची. हां
म्हणजे आमच्या गावा शेतात भेंडी लई चांगलं चालते, भेंडी चांगलं चालते.
हां
आणि काय म्हटले आमच्या आई जरा पीठ घेऊन जायचं, पीठ घेऊन जाऊन भेंडी चिरून भाजी करून चार ऊन ऊन भाकरी करून मामाला द्यावं म्हणून इथं इकडं आले. इकडं आल्यावर तो मला भाज्याचा बायको काय म्हटले, भेंड्याची भाजी करून भाकरी करायला लागली होती. ए असं का केलास ग, त्याला घातलं नाही ह्याला म्हणते मला भाज्या हां कसं नाही <laughs> ते करून ठेवल्यावर त्याला फोडणी लई दिलं नाही तो त्याला घालून, म्हणून ते निवंतर फोडणी दिली.
भेंडी भेंडीची कचरी कचरी. हां हां हां
ते केल्याला केल्याला फोडणी दिल्यावर मामा जेवायला बसवला, वाढायला गेलं तर ह्याला त्याला लई झालं, मी खात नाही म्हटलं, खात नाही म्हटला तेव्हा.
हां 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 हां
खात नाही म्हटल्यावर तो मला माझ्या उठून काठी घेतला, मामा सोडायला गेला तर मी सोडना झालाय, मारा लागला.
हम्म.
<laughs> ही डोंगर भरून पळा लागली बाई, तसं मारला.
हम्म.
ते कसं तर करू दे, ते खात होता का नाही ब खात होता बघत होता की आम्ही, तू का पुण्य दिलास म्हणून मारला.
हम्म. बरोबर. तुम्ही सांगा, तुम्हाला काय माहित आहे आई आईविषयी?
ಏನು ಅವ ಅಪ್ಪ ಮಾಡಿದ್ದ ಹೇಳಪ್ಪ.
सांगा की बोला बाबा, लाजू नका बोलायला, बोला मराठीमध्ये सांगा काय असेल ते.
त्याला मराठी लय होत नाही हो, जे वळणा झालंय.
हा असं कन्नड कन्नडमध्ये सांगा, कन्नडमध्ये सांगा, कन्नडमध्ये सांगा.
ಕನ್ನಡमध्ये बोलू.
हां बोला बोला
मी शरण आलो तुझ्या पाया.
बोला की.